नमस्कार, माझं नाव शुक्राचार्य बाळासाहेब महाडिक. मी गोवारे येथे राहतो आणि गोवारेतच माझी शेती आहे. झेंडू शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते चांगली व्हरायटी आणि चांगली रोपं मिळणं. मी पाच वर्ष झालं झेंडू शेती करतोय. अं, यावर्षी पहिल्यांदाच मी विकास हायटेकमधून Dreamyellow जातीची झेंडूची रोपे आणली. रोपेसुद्धा एक नंबर क्वालिटीची होती आणि चार वर्षात आत्ता मला पहिल्यांदाच अशी रोपे चांगली मिळालीत आणि त्याची व्हरायटी पण चांगली आहे आणि त्याला फुलकळी फुल तुम्ही आता बघू शकताय, अं, भरपूर कळी पण आहे. त्याच्या आतलाच प्लॉट आहे तरी अजून भरपूर अं, कळी आलेली. सोशल मीडियावरून त्यांचा व्हिडिओ बघितल्यानंतर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या आणि त्यांच्याकडून रोपांची ऑर्डर केली. ऑर्डर मला रानात अं, पोच मिळाली आणि रोपे सुद्धा एक नंबर क्वालिटी होते, स्टंप मुळ्या एक नंबर होते. Vikas hi-tech Nurseryची रोपे अं, योग्य दिवसाची असतात, अं, जास्त पुढे गेलेली पण देत नाहीत, जास्त कमी दिवसाची पण नसतात. त्यामुळे रानात लावल्यानंतर त्याचं चांगली मुळी धरते आणि उत्पन्नाला तो वाढ होते. विकास हायटेकमधून चार हजार रोपे घेतली होती, त्यात रूट कॉलरचा कोणताही प्रॉब्लेम नव्हता आणि त्यामुळे रोपे अं, उगवणीला चांगली आली आणि त्याची मुळी पण चांगली धरली. मर ही अजिबात काही नाही त्याच्यात. मी गेल्या चार पाच वर्षापासून फुलशेती करतोय. अं, मला ही ही व्हरायटी एक नंबर मिळाली, ती पण Vikas hi-tech नर्सरीमधूनच मिळाली. मी एका चांगल्या रोपवाटिकाच्या शोधात होतो. विकास ना हायटेक नर्सरीमध्ये येऊन माझा तो शोध संपला. आता मला इथून पुढे कोणतेही अ, पिकाचे रोपे लागणार असतील तर मी Vikas hi-tech नर्सरीमधूनच घेणार. तिथं जाऊन बघितलं मी, अ, तिथली रोपांची क्वालिटी ही सगळी चांगली आहे, त्यामुळे मी तिथूनच रोपे घेणार.